नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थ. घरात गरिबी येण्याची दहा कारणे नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही. मित्रांनो, घरात होणाऱ्या लहान गोष्टींमध्ये काही संकेत लपलेले असतात. हे संकेत जर समजून घेतले तर आपण जाणून घेऊ शकतो की भविष्यात येणारा काळ कसा असेल व संकटापासून तुम्ही वाचू शकता. ज्योतिषानुसार जेव्हा दारिद्र्य वाढवण्याची संभावना असते तेव्हा घरात छोट्या छोट्या गोष्टी त्यांचा इशारा देतात. आज आपण जाणून घेऊया गरिबी वाढण्याचे कोणते संकेत तुम्हाला मिळू शकतात. घरात जर काही संकटे येणार असेल तर त्याचा परिणाम सगळ्यात प्रथम घरात लावलेल्या तुळशीच्या झाडावर होतो. तुळशीचे झाड एकदम सुकून जाते, ज्यामुळे घरात संकट व दारिद्र्य येण्याचे संकेत मानले गेले आहे. खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये काळ्या मुंग्या येणे हे तुमच्या पुढे येणाऱ्या वाईट वेळेचा संकेत देते. जर तुमच्या घरात लावलेल्या झाडांची पाने सुकत असतील तर ती लगेच कापून टाका. घरात लावलेली झाडे नेहमी हिरवीगार असली पाहिजेत. कधीही झाडांची पाने सुकू नयेत, नाहीतर बुध ग्रह खराब होतो व त्यामुळे तुमच्यावर कर्ज वाढते. झाडांना नियमित पाणी देऊन घाला, ते सुकू देऊ नका. घरात झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, कारण झाडू दारिद्र्याला बाहेर काढते. त्यामुळे घरात सुख, समृद्धी व धनदौलत येते. झाडूवर कधीही पाय ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मीचा अनादर होतो. तुमचे कोणतेही लहान मूल अचानक घरात घरातला केर काढू लागले तर त्याचा अर्थ घरात नको असलेला कोणीतरी पाहुणा येणार आहे. सूर्यास्तानंतर झाडू म्हणजेच केर काढू नये, कारण हे व्यक्तीच्या दुर्भाग्याला आमंत्रण देते. सकाळी नाश्ता करण्याच्या आधी झाडू जरूर मारा, हे शुभ असते. झाडू उलटा ठेवणे हा अशुभ अपशकुन मानला गेला आहे. झाडू नेहमी आडवा जमिनीवर ठेवावा, कारण तो उलटा ठेवला तर घरात कहल होतो व घरात गरिबी येते. अंधार पडल्यावर केर काढू नये, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातील कोणताही सदस्य बाहेर गेला तर लगेच केर काढू नये, काही वेळाने केर काढावा. झाडू नेहमी लपवून ठेवा, कुणाची नजर त्यावर पडता कामा नये. जसे आपण धन लपवतो ठेवतो त्याचप्रमाणे झाडू पण घरात येणाऱ्या लोकांपासून लपवून ठेवावा. वास्तुविज्ञानानुसार जे लोक झाडूसाठी ठराविक स्थान व कुठेही ठेवतात त्याच्या घरात त्यांना आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो, खर्च वाढतो. गायी किंवा कोणत्याही प्राण्याला झाडूने मारून हकलवून लावू नये, त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरातून रुसून निघून जाते. ज्यांच्या घरामध्ये दूध उकळून सांडते त्या घरात अचानक पैशांचा खर्च वाढतो, घरातील लोक आजारी पडतात. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे आहे की दूध उकळून सांडणे हे शुभ असते, पण मी त्यांना सांगतो की रोज दूध उकळून सांडत असेल तर ते शुभ नाही. जर तुम्ही कोणत्याही कामासाठी घरातून बाहेर जात असाल व येताना जर तुम्हाला दरवाजात प्रथम पालीचे दर्शन झाले तर तुमचा वाईट काळ सुरू होणार आहे. याचा हा संकेत आहे. वेळ नेहमी सारखी नसते, हिंमत ठेवून पुढे जा. तुम्ही नवीन घर घेतले आणि व त्यात आधीच पाल म्हणून पडली आहे तर घरात होम हवन करावे लागेल. जर तुम्ही असे केले नाही तर त्या घरातील व्यक्तीची प्रगती होणार नाही. नकळत पाल तुमच्या शरीराच्या कोणत्याही भागावर पडली तर येणाऱ्या काळाचे सूचक आहे. तुमच्या डोक्यावर जर पाल पडली तर ते शुभ आहे, धनलाभ होणार आहे. पण जर ती केसावर पडली तर ते चांगले नाही. तुमच्या जीवनात भारी संकट येणार आहे. डोळ्यांचे फडफडणे हा पण एक संकेत आहे. महिलांचा डावा डोळा फडफडणे शुभ संकेत आहे. महिलांचा उजवा डोळा फडफडणे अशुभ संकेत आहे. पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे शुभ आहे. तर कावळा पण संकेत देतो. जर कावळा कोणत्याही स्त्रीच्या डोक्यावर येऊन बसला तर तिच्या पतीवर मोठे संकट येणार आहे. खूप जास्त कावळे घराच्या छतावर जमा झाले तर अशुभ आहे. काचेची भांडी तुटत असतील तर दारिद्र्य येण्याचा संकेत आहे. कमेंटमध्ये तुम्ही हर हर महादेव जरूर लिहा. आमची माहिती आवडली तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.